ढोरे साहेबांसोबत काल photography डे निमित्त मी रॅन्डम फोटोज काढण्यासाठी वडसाजवळील तुळशी रोडवर गेलो. राईस मिलच्या भागात एक काका छत्री घेऊन बसले होते, तर त्यांना विचारून त्यांच्या दोन चार फोटो काढल्या.
I don't really know what comes next. I'm just doing my best, even though I'm so stressed out.
मी काढलो एक दोन फोटो. अर्पितचे रिझल्ट टाकीन मी या व्हिडिओ.
Everything just feels like a test that I
दुसऱ्या फोटोसाठी आता आम्ही आलो.
समोर गेल्यावर एका झाडाखाली सायकल उभी होती.
can't seem to get.
मस्त फ्रेम वाटत होती, तर तिच्या पण काही फोटोज काढल्या. ढोरे साहेबही आज मस्त फोटो काढण्यात व्यस्त होते. एक काकाजी बकऱ्या चारत होते, तर त्यांची एक पोर्ट्रेट फोटो काढली. या फोटोत तर तुळशीचे नीरज चोपडाच वाटत आहेत काका. आणि हे आहेत तुळशीचे मॉडेल. मग हा आकाशभाऊ भेटला, मग त्याने बुलेटवर दोन चार फोटो काढून मागितल्या. याने बायांना लाडक्या बहिणीचे पैसे विचारून चिडवलं.
लाडक्या बहिणीचे पैसे जमा झाले का? मग कसा करायचं जी?
I'm inspired by thirst,
तुळशीमध्ये थोडा चायपाणी झाला.
I desire your worst, so you can just hide while I work. I ain't tired, you first.
सायंकाळी एक वेळ जिथं कोल्हा दिसला होता त्या भागात गेलो, पण काळा कुत्राही नाही दिसला.
About the lies you go disperse. You never did
पहा मित्रांनो, फोटो काढायला चालला, पण जसा हा कॅमेरा त्याच्याकडे करल तसा पाहाल तुम्ही तो उडणार आहे. त्याची तयारी तर दिसून राहिली मला. Wait and watch. आ म्हणलं होतं का नाही? <laughs>
अर्पितचा एक भारी रिफ्लेक्शन शॉट घेतला आणि आम्ही आलो रिटर्न. तर बघा photos.
And I don't really know what comes next. I'm just doing my best, even though I'm so stressed out. Everything just feels like a test that I fail, so depressed when I can't seem to.